काय मग मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? स्वस्त राहा, मजेत खा आणि माझ्या रेसिपीला पटापट लाईक करा जा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का. आणि नुसतं सबस्क्राईब करायचं नाही, ते शेजारचं जे घंटीचं बटन आहे ना ते पण दाबायचं, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं लगेच नोटिफिकेशन येईल. आपण आज वांग्याची भाजी पाहणार आहोत. त्यासाठी आपण अडीचशे ग्रॅम वांगी घेतली, तीन कांदे, एक टॉमॅटो, आले लसणाची पेस्ट, शेंगदाण्याचा कूट. प्रथम आपण कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत बघा. आणि मंद गॅसवर, मोठा गॅसवर अजिबात नाही. त्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट टाकायची. ह्या भाजीला तुम्हाला कशाची वाटण करायची गरज नाही, काय तयारी करायची गरज नाही. दहा मिनिटात तुमची भाजी तयार. चांगलं आलं लसूण आहे ना खालीवर हलवून घ्यायचं. हां, तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट नाही आहे तर तुम्ही लसूण चिरून टाका, तरी पण बघा सुंदर होते की नाही चव भाजी. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर माझ्या घरी टेस्ट करायला या. त्यानंतर टॉमॅटो टाकायचा आहे, तो पण आपण मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हलवत राहायचे. बघा झालं की नाही मऊ मऊ कांदा आणि टॉमॅटो पण झाला आहे बघा मऊसूद. त्यानंतर आपण वांगी घेतली, त्याला असं चिरून घेतलं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. मीठ जर आपण वांग्यामध्ये भरलं ना तर चव छान लागते वांग्याची. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुमच्या एका लाईकनी मोटिवेशन मिळतं, पुढची रेसिपी करायला उत्साह मिळतो. अशा प्रकारे आपण तेलामध्ये वांगी खालीवर खालीवर परतून घेणार घेणार आहोत. आपण कुठली पण भाजी तेलामध्ये परतली ना तर त्याची चव खरंच खूप सुंदर लागते बघा. आणि भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आपण दोन मिनटं झाकण ठेवणार आहोत. दोन मिनटानंतर बघा झाकण काढले, बघा दिसतायत की नाही, कलर बदलला की नाही वांग्याचा. त्यानंतर आपण खालीवर हलवून घेणार आहोत. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे बरं का, म्हणजे तुम्हाला कळेल कशी भाजी केली ती. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. बघा आत्ताच बऱ्यापैकी शिजत आली. त्यानंतर आपण लाल तिखट टाकले, काळा मसाला टाकलाय आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे, म्हणजे त्याला मसाला सगळीकडे लागेल. त्यानंतर आपण मीठ टाकले, चवीप्रमाणे टाकायचं आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं, कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे. नंतर हलवून घ्यायचे आणि पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवायचे.
म्हणजे भाजी शिजायला अजिबात वेळ लागणार नाही. दोन मिनिटांनी झाकण काढून घेतलं आहे. बघा आपण हलवून घेतोय. बघा शिजत आलं आहे की नाही. फक्त आता काय करायचं आहे, गरम पाणी घालायचं आहे आणि त्याला उकळी आणायची बास. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. टाकलं बघा आपण गरम पाणी. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित बघा हलवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. नंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तुम्हाला जशी घट्टसर हवी त्याप्रमाणे तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. अशा प्रकारे हलवून घ्यायची आहे. खालीवर खालीवर करून घ्यायचं आहे. उकळी यायला लागली मग ते उतू जाऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे, मधनं मधनं हलवायचं आहे. एवढा सुंदर वास येतो आहे ना, खरंच खरंच मैत्रिणींनो अशा प्रकारे करून बघा. जे नवीन स्वयंपाक करायला शिकतात ना ते पण अगदी दहा मिनिटात वांग्याची भाजी तयार झाली. बघा झाली आपली वांग्याची भाजी पण तयार. झणझणीत चमचमीत अशी वांग्याची रस्सा भाजी तयार झाली आपली. दिसते की नाही सुंदर? नुसती दिसायलाच नाही बरं का, चव पण अप्रतिम झाली आहे. बघा दिसतंय की नाही वांग? दिसायला नाही, चवीला पण भन्नाट झालंय. अशा प्रकारे करून बघा आणि रेसिपी कशी झाली त्याचं कमेंट्समध्ये मला सांगा तुमची. आपण ती कशाबरोबर पण खाऊ शकतो, भाजीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकतो किंवा भाताबरोबर पण खाऊ शकतो. बघा किती सुंदर वांगं शिजलंय. या जेवायला तयार आहे आपली वांग्याची रस्सा भाजी. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.